मुंबई गोवा महामार्गावर झाराप येथे दुचाकी व कारमध्ये झालेल्या अपघातात एक शाळकरी मुलगा जागीच ठार झाला. यावेळी संतप्त ग्रामस्थांनी महामार्ग रोखून धरला. पाहूया. सरस्वती पूजन आटोपून घरी परतणाऱ्या शाळकरी मुलांच्या दुचाकीला कारची धडक बसून झालेल्या अपघातात साळगाव नाईकवाडी येथील 15 वर्षीय लवू उर्फ राज रामचंद्र पेडणेकर या शाळकरी मुलाचा जागीच मृत्यू झाला. मुंबई गोवा महामार्गावर झाराप तिटा मिडलकट येथे रस्ता ओलांडत असताना दुचाकीला कारची जोरदार धडक बसून हा अपघात झाला. ही घटना मंगळवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली. दुचाकीवर विद्यार्थी ट्रिपल सीट होते. यात रोशन रामा पेडणेकर हा गंभीर जखमी झाला, तर सोहम संतोष परब याला किरकोळ दुखापत झाली. साळगाव येथील शिवराज मराठा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात सरस्वती पूजन कार्यक्रम आटोपून हे विद्यार्थी घरी परतत असताना ही दुर्दैवी घटना घडली. या घटनेनं झाराप साळगाव दशक्रोशीत हळहळ व्यक्त करण्यात येते. या महामार्गावर ब्रिजची मागणी असताना संबंधित प्रशासनाने दुर्लक्ष केल्यानं संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी घटनेनंतर महामार्ग रोखून धरला. सदर मिडलकट तात्काळ बंद करावा, तोपर्यंत येथून हटणार नाही अशी आक्रमक भूमिका ग्रामस्थांनी घेत मृतदेह तेथून हलवण्यास विरोध केला. त्यानंतर तहसीलदार वीरसिंग वसावे व पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम घटनास्थळी दाखल झाले. ग्रामस्थांनी त्यांच्यासमोर आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. चर्चेअंती लवू पेडणेकर या विद्यार्थ्याचा मृतदेह तेथून हलवण्यात आला. महामार्गाचे अधिकारी त्या ठिकाणी दाखल झाले. अखेर सदर मिडलकट बंद करण्याची कार्यवाही तात्काळ सुरू करण्यात आली. घटनेनंतर महामार्ग 2 तासाहून अधिक काळ बंद होता. गंभीर जखमी रोहन पेडणेकर याच्यावर सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी गोवा बांबोळी येथे हलवण्यात आलाय.